हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे भरली वांगी, महाराष्ट्रीयन पद्धतीची भरली वांगी दाखवणार आहे. तर आपण त्यासाठी सहा ते सात वांगी घेतलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. अशी मीडियम साईजची वांगी घ्यायची आणि काटे काढून काट्याचीच वांगी घ्यायची, चांगली असतात काटेरी वांगी, म्हणजे त्याला चव असते छान. तर आता मी ही व्यवस्थित चिरून घेते. वांगी अशी मीडियम साईजचीच घ्यायची, फार मोठी नाही आणि फार बारीक पण नाही. तर आता मी कट मारून घेते मधून. यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. किडकं वगैरे आहे का चेक करायचं आणि वांगी अशी चिरून घेऊया सगळी. पाण्यात टाकून द्यायचं वांगं, म्हणजे काळं पडत नाही वांगं अजिबात. बघू शकताय, मस्त अशी वांगी चिरून घेतलीत मी. आता आपण वाटण करणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं आलं, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता जिरे, शहाजिरे एक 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 चमचा घेतलेला आहे आणि दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंगा आणि सात आठ मिरी घेतलेली आहे. हे पण आपण या वाटणामध्येच घालून बारीक करून घेणार आहोत. बघू शकताय, मस्त असं वाटण आपलं तयार झालंय. काढून घेऊयात आपण एका ताटामध्ये. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे खरपूस छान शेंगदाणे भाजून असं थोडंसं जाडसरच कूट कुटायचं, फार बारीक करायचं नाही. बघू शकताय, दोन पळी कूट घेते मी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आणि वाटण घेतलेलं आहे. आता यात आपण हळद, काळं तिखट, मीठ असं सर्व घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, शेंगदाण्याचं कूट, वाटण, मीठ, काळं तिखट आणि हळद. तुम्ही चवीनुसार मीठ आणि काळं तिखट घालू शकता, कमी किंवा जास्त. तर आता आपण हे मिक्सरचं भांडं धुवून हा बघा मसाला छान मिक्स करून घेतलाय पाणी टाकून थोडंसं. आता आपण ही वांग्यात भरून घेऊयात. बघू शकताय मस्त आतपर्यंत वांग्यात भरायचा मसाला. या पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेतली. आता आपण कढई गरम करत ठेवणार आहोत. कढईमध्ये आता तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, साधारण एक पळी तेल घालते मी. मोहरी टाकली थोडीशी, एक चमचाभर. मोहरी तडतडली म्हणजे जिरे घालायचे, अर्धा चमचा जिरे घालायचे. बघू शकताय जिरे छान तडतडले म्हणजे आता आपण वांगी सोडून घेऊयात यामध्ये. बघू शकताय मस्त तेलात परतून घेऊयात वांगी. वांगी छान तेलावर परतली म्हणजे यामध्ये उरलेला मसाला पण घालून घेऊयात. छान मसाला मिक्स करून घेऊ. छान मिक्स करायचं सर्व मसाला आणि वांग, आणि एक दोन मिनटं झाकून ठेवूयात. बघू शकताय दोन मिनटं झाकून हे गरम पाणी केलेलं आहे मी. हे गरम पाणी थोडंसं ताटामध्ये घालते म्हणजे अजून थोडंसं गरम होईल हे. आणि आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे भाजी म्हणजे म्हणजे छान तर्री येते भाजीला, नाहीतर आपली पा आमटीला छान तर्री येणार नाही गार पाणी घातलं तर. आता हे ताटलं इथलं पाणी मी ओतून घेते, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला जेवढी क्वांटिटी करायची आमटीची त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. आता मी परत उरलेलं थोडंसं पाणी घालून घेते गरम.
ही शिजून आपली आमटी अजून थोडीशी घट्ट होणार आहे, तर तुम्ही त्या हिशोबाने पाणी घालू शकता. आता झाकून मस्त शिजवून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर बघूयात, मस्त अशी तर्री आलेली आहे आणि आपली वांगी एकदम छान शिजलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. चाकूच्या साहाय्याने मी बघते तर वांग छान शिजलेलं आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये हे वांग काढून घेऊयात. तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा हे वांग खाऊ शकता. मसाला वांग किंवा baigan masala पण म्हणू शकता तुम्ही. तर कसं वाटलं वांग, भरली वांगी माझी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर, आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.